जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडण्यात येत आहेत. तब्बल अठरा दरवाजे उघडले जात आहेत. तेव्हाची ही थेट दृश्य आपण बघतोय. गोदापात्रामध्ये हे दरवाजे उघडले जात आहेत. आता अर्थातच या गोदाकाठच्या नागरिकांना इशारा देण्यात आलेला आहे. मात्र सध्या आपण बघतोय हे सगळे दरवाजे आहेत, त्यातील एक एक टप्प्याटप्प्यानं दरवाजे उघडले जात आहेत, जेणेयोगे प्रचंड मोठ्या प्रमाणात जो पाण्याचा लोळ आहे तो अचानक येऊ नये याची दक्षता घेतली जाते. अधिक माहिती घेऊयात. मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, कशा पद्धतीने हे दरवाजे उघडले जातात त्याची प्रोसिजर सुद्धा आम्हाला समजावून सांगाल. एकूण दरवाजे किती आणि कशा पद्धतीने टप्प्याटप्प्यात ते उघडले जातील?
प्रज्ञा, एकशे दोन टीएमसी क्षमता असलेलं हे जायकवाडी धरण आहे आणि मराठवाड्याची तहान भागवणारं हे धरण आहे. आता हे तुम्हाला दोन दृश्य मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आतापर्यंत दोन दरवाजे उघडण्यात आले होते आणि आणखी हे दोन दरवाजे म्हणजे एकूण चार दरवाजे या ठिकाणी उघडण्यात आलेले आहे आणि हे दृश्य विहंगम दृश्य मराठवाड्याला दिलासा देणारे आहे. कारण मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या या जायकवाडी धरणातून पहिल्यांदा आणि एकदा पाणी सोडण्यात आलं होतं आणि आता या वर्षातलं हे दुसऱ्यांदा पाणी सोडलं जातं. त्यामुळे मराठवाड्यासाठी अत्यंत दिलासादायक ही बातमी आहे. जायकवाडी धरणाचा विचार केला तर एकूण सत्तावीस दरवाजे आहे आणि या सत्तावीस दरवाजापैकी अठरा दरवाजे जे आहे तर आज अर्ध्या फुटाने उघडले जाणार आहे. हे मराठवाड्यासाठी अत्यंत आनंददायक बातमी आहे आणि हे पाणी आता जे आहे तर नांदेड असेल, बीड असेल त्या दृष्टीने पुढे जाईल. जायकवाडीचा विचार केला तर दोन लाख चाळीस हजार हेक्टर जे आहे तर क्षेत्र मराठवाड्यातील या जायकवाडीमुळे जे आहे तर ओलिता ओलिता खाली येते आणि हे दृश्य जे आहे तर पाहण्यासाठी मराठवाड्यातील जनतेचं जे आहे जनता जे आहे ते त्यांचं लक्ष या जायकवाडी धरणाकडे लागलेलं असतं आणि हे दरवाजे आता उघडण्यात आलेले आहे. आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण म्हणून जायकवाडी धरणाकडे बघितलं जातं. या जायकवाडी धरणाचा आपण जर विचार केला तर तब्बल साठ किलोमीटर लांबी आणि दहा किलोमीटर रुंदी इतका मोठा पसारा असलेला हा जायकवाडी धरण आहे, ज्याला मराठवाड्यातील छोटा समुद्र देखील बोललं जातं. आणि याच छोट्या समुद्रांमधून आता जे आहे तर मराठवाड्याला मराठवाड्याच्या दिशेने म्हणजे गोदापात्रीत हे पाणी पडतंय आणि आता पाचवा दरवाजा देखील उघडण्यात आलेला आहे. अत्यंत महत्वाची ही बातमी आहे. एकूण अठरा दरवाजे उघडले जाणार आहे, त्यापैकी आतापर्यंत पाच दरवाजे, आणखी एक दरवाजा उघडण्यात आलेला आहे, सहा दरवाजे आता उघडण्यात आलेले आहे आणि जायकवाडीसाठी अत्यंत महत्वाची ही सगळी बातमी आहे. जायकवाडी धरणाच्या आपण विचार केला तर संभाजीनगर, जालना या दोन महानगराचे पाणी पुरवठा याच जायकवाडी धरणातून केला जातो. तब्बल चारशे गावाची तहान या जायकवाडी धरणामुळे जे आहे तर जे आहे तर तहान मिटवली जाते आणि संभाजीनगर असेल, वाळू, शेंद्रा, चिकलठाणा, पैठण या औद्योगिक वसाहतींना देखील या जायकवाडी धरणातून पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे या जायकवाडी धरणाची मराठवाड्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा प्रकल्प समजला जातो. एकोणीसशे बासष्ट मध्ये या धरणाच्या कामाला सुरुवात झाली होती आणि एकोणीसशे शहात्तर साली जायकवाडी धरणाचं उद्घाटन झालं. तेव्हापासून हे जायकवाडी धरण मराठवाड्याला दिलासादायक देणारा नेहमी ठरलेला आहे. आता हे तुम्हाला दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो. एक एक दरवाजे असे उघडले जातात, अर्ध्या फुटाने हे सगळे दरवाजे उघडले जात आहेत आणि एकूण अठरा दरवाजे उघडले जाणार आहेत. सत्तावीस दरवाजे आहे आणि कालच जे आहे तर पाटबंधारे विभागाकडून जे आहे तर या परिसरातील किंवा गोदापात्रातील नागरिकांना इशारा देण्यात आला होता की उद्या सकाळी म्हणजेच आज सकाळी जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडले जाणार आहे, त्यामुळे गोदा पात्रात कुणी उतरू नये, लोकांनी काळजी घ्यावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. आता नऊ हजार क्युसेस पेक्षा जास्त जे वेगाने हे पाणी सोडलं जात आहे. आपण जर बघितलं तर नाशिक येथे जे आहे तर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता आणि नाशिकमध्ये झालेल्या पावसामुळे गंगापूर धरण असेल किंवा नाशिकमधले इतर धरण असेल त्या त्यातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता आणि हा पाण्याचा विसर्ग पाहता जायकवाडी धरण पंच्याण्णव टक्के भरलेला आहे आणि त्यामुळे आवक पाहता जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरण्याची परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यामुळे पूर परिस्थिती भविष्यात निर्माण होऊ नये याची खबरदारी घेत जे आहे तर जायकवाडी प्रशासनाकडून अखेर जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे खोलण्याचा निर्णय झालेला आहे आणि त्यातील हे एका पाठोपाठ हे सगळे असे दरवाजे उघडले जातात. अर्ध्या फुटाने हे सगळे दरवाजे उघडले जात आहेत आणि पांढरं शुभ्र असं हे जायकवाडीचं पाणी जे आहे तर गोदा पात्रात पडताना आपल्याला पाहायला मिळते आणि हे गोदा पात्रात हे पाणी झेप घेत आहे. त्यामुळे मराठवाड्याला मोठा दिलासा आपण मिळाला असं म्हणता येईल, कारण मराठवाड्याची ओळख ही जी आहे तर दुष्काळी पट्टा म्हणून या मराठवाड्याची ओळख आहे. अनेकदा मराठवाड्याला गंभीर स्वरूपाच्या दुष्काळाचा सामना करावा लागलेला आहे आणि त्याच मराठवाड्यातील हे मनमोहक आणि विहंगम दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. जायकवाडी धरणातून हे दरवाजे एका पाठोपाठ उघडले जात आहेत. आतापर्यंत जे आहे तर हे सगळे दरवाजे उघडण्यात आलेले आहे आणि अठरा एकूण दरवाजे हे सगळे अर्ध्या फुटाने उघडले जाणार आहे आणि गोदा पात्रात हे पाणी जे आहे तर झेप घेताना आपल्याला पाहायला मिळतात. आता या गोदा पात्रातील इतर जे पुढची गावं आहेत किंवा गोदा पात्र परिसरात राहणारे लोक आहेत त्यांना देखील इशारा देण्यात आलेला आहे. विसर्ग हा कमी जास्त होऊ शकतो. वरील आवक पाहता पाण्याचा वेग आणखी वाढवण्याची शक्यता आहे, त्यामुळे लोकांनी सतर्क राहावं, गोदा पात्रात कोणी उतरू नये किंवा शेतीचे जे साहित्य वगैरे असतील ते काढून घ्यावे. आपण हे दृश्य बघा, पांढरं शुभ्र हे पाणी जे आहे तर जायकवाडी धरणात झेप घेत आहे. अत्यंत मनमोहक हे दृश्य आहे आणि मराठवाड्याला दिलासा देणारे आहे, कारण मराठवाड्यातील जेव्हा जेव्हा जायकवाडी धरण भरतं तेव्हा मराठवाड्यातील पाण्याचा प्रश्न मिटतो अशी जे आहे तर बोललं जातं आणि त्याच मराठवाड्याला दिलासा देणारे हे दृश्य आपण NDTV मराठीच्या स्क्रीनवर पाहतोय. अठरा दरवाजे एकूण खोलले जाणार आहे. कार्यकारी अधिकारी, इंजिनियर असतील किंवा अभियंता असतील ते या ठिकाणी पोहोचले होते आणि आता हे पाणी जे आहे तर जायकवाडीतून सोडलं जात आहे. हे मनमोहक दृश्य आपण NDTV मराठीच्या स्क्रीनवर प्रेक्षकांना दाखवतोय. मराठवाड्यातील जनतेसाठी हे दृश्य आनंददायी आहे. या दृश्याची मराठवाड्यातील शेतकरी असेल, सामान्य व्यक्ती असेल किंवा उद्योजक असतील वाट पाहतात, कारण जायकवाडी धरण भरलं तर मराठवाड्याची पाण्याची चिंता मिटली. कारण आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण म्हणून हे जायकवाडी धरण ओळखलं जातं आणि आता बघा आणखी एक हा दरवाजा उघडण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूण सत्तावीस दरवाजांपैकी अठरा दरवाजे जे आहेत तर हळूहळू उघडले जात आहेत आणि अत्यंत मनमोहक हे दृश्य मराठवाड्याला दिलासा देणार आहे. प्रज्ञा.
अगदी खरं आहे. आणि मोहसिन, सगळ्यात महत्त्वाची बाब आहे मराठवाड्याची तहान भागवणारं हे धरण आहेच, पण त्याशिवाय शेतकऱ्यांसाठी सुद्धा ही दिलासादायक बाब म्हणावी लागेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी मोहसिन.